अगदी सोपं आहे. बघा, आता हाताच्या मध्यभागी असं टच कर, बोटाच्या टोकांना टच कर, दोन्ही हात समोरासमोर ठेवायचे आणि सावकाश दीर्घ श्वसन करायचं. करून बघूया का? हां, बघा, सावकाश श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा, सावकाश श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. असं 8 ते 10 वेळा करून बघ. बघितलंस? आता सावकाश हात दूर ने आणि सावकाश हात जवळ आण. सावकाश दूर ने, सावकाश जवळ आण. आता दोन हातांमध्ये काहीतरी जाणवायला लागलं ना, तो झाला Aura. तर हा Aura अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला तपासता येतो. आता अजून जर तुम्हाला शिकायचं आहे तर त्यासाठी प्राणिक हिलिंगचा वर्ग करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यात तुम्हाला ऑराला स्पर्श करता येईल, चक्रांना स्पर्श करता येईल, हा ऑरामध्ये इम्बॅलन्स कसा होतो तो अनुभवता येईल. तर जरूर भेटूया या अशा सगळ्या सेशन्समध्ये. Thank you.